नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो विठ्ठल नानांच्या दावणीला. अं, सर्जा बघू शकता, पलीकडे साई बांधलाय आणि आत्ता गौतम भाई नवीन विकत घेतलेला आपला सर्वांचा लाडका सुंदर. अं, तर काय झालंय आज अं, सकाळच्या पारी एक अं, म्हणजे एक अं, दुःखद घटना घडलेली आहे दावणीला मित्रांनो. आपला सर्वांचा लाडका आणि ज्या अं, वासरामध्ये एवढा जबरदस्त करंट होता की मोठेपणी नक्की शंभर टक्के आपल्या नानांचं नाव केलं असतं, असं वासरू आपल्यातून हरवलेलं आहे आणि त्याचं नाव होतं दणका. तर बाबा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय झालं एक्झॅक्टली म्हणजे दणक्याला, म्हणजे नावाप्रमाणे दणका होता आणि त्याचं स्पीड वगैरे बघितलं तर एकदम जबरदस्त होतं. काय झालं एक्झॅक्टली?
कसं आहे, त्या ते पळताना घसरून पडला आणि छाती पडल्यानंतर त्याचा म्हणजे ऑटोमॅटिक जीव गेला.
बर. अं, म्हणजे फेरायला वगैरे नेलेलं का तुम्ही?
फेऱ्याला नेला होता.
बर. आणि काय सांगाल त्या वासराबद्दल, काय सांगाल? कारण अं, नक्कीच मोठेपणी तो कुठेतरी नाव करल असे छबी त्यामध्ये दिसत होते. असं काय म्हणजे वैशिष्ट्य काय होते त्याची?
तो सर्जेची सुंदरची बरोबरी म्हणजे करीत होता. काय म्हणजे नाव त्याचं तटं आलं असतं त्या दोघा जागेवर.
बर. अं, तरी अं, सर्जेची बराबरी तुम्ही म्हणला, सर्जासारखा करंट त्यामध्ये दिसत होता का तुम्हाला?
हम्म.
म्हणजे असं शंभर टक्के.
हो, दिसत होता, दिसत होता.
कुठून घेतलेलं त्याला, कसं काय?
ते घेतलं होतं खरसुंडी, शिवापाशी, शिवा व्यापारी.
खरसुंडीच्या बाजारातून घेतलं. बर बर बर
त्यांनी खास आवडीनं वासरू हे दिलं होतं की नाना हे तुम्हाला वस्तू द्यायची म्हणून.
बर.
तर आता शिवानं त्या क्वालिटीची वस्तू पोच करावी.
आ- बर, परत एकदा तुमची म्हणजे अपेक्षा आहे एक प्रकारे. बाबा तुम्हाला गैवरून आले एक प्रकारे, तुम्ही सर्वच तुमचे नंदी असतात त्यावर जीव लावता तुम्ही आणि खूप म्हणजे अं, असं म्हणजे घडू नये ही गोष्ट कुठल्या दावणीला असंच अं, वाटतंय.
हा, घडून आहे.
पण अं, कशा पद्धतीने त्याची म्हणजे काळजी कशा पद्धतीने घेत होता? दिवसभरात तुमचं रुटीन ठरलेलं असते, सर्व बैल तुमची सर्जा सुंदर झाला साई
जेवाय पुरताच मी घरी जातो.
नाहीतर फक्त बैलांपाशी फक्त सर्व. तर नाव काय तुझं?
नमस्कार.
हा, काय सांगशील अं, आपल्या दावणीचा एक हिरा हरवलाय आज, एक अं, दुःखद घटना घडली.
आदित्य आदित्य राऊत.
अं, सु- सुंदर पण चाललाय म्हणावं लागेल गौतम भाईंकडे. आणि काय सांगशील म्हणजे त्याच्यासारखं वासरू अं, म्हणजे एवढं द- दणदणीत आणि अं, म्हणजे एवढं करून होता की दोघा दोघांना पण ऐकायचं नाही, काय सांगशील त्याबद्दल?
वासरू असं होतं की ती सगळ्या पोरं म्हणजे जेवढी पोरं असतात ना ग्रुपमध्ये आमच्या, ते जण सगळ्यांनी दोन चार दावे होती गाडी म्हणजे वासराला.
बर बर बर
ती वासरू दाव्या सकाळ वरून नेत होतं, लाता बिता मारत होतं.
बर
पण वासरू सर्जा सुंदरपेक्षा क्वालिटी होतं.
हम्म.
पण आता पण ती बारक असल्यामुळे फाटीवर नेलं तेव्हा घसरून पडलं त्याच्यामुळे.
बर.
अं, तरी म्हणजे पहिल्यांदाच त्याला फाटीवर नेलेलं का या आधी नेलेलं?
असं आम्ही चालत होतो पण आम्हाला ऐकत नव्हतं. नक्की नक्की काढताना पाडलं बिडलं ते करून दिली नक्की बिकी.
बर.
पण म्हणलं अचानकच पोरं म्हणली, नानाही म्हणली चला मग फाटी जायचं आहे.
हा.
सा साहिल आणि सुंदरला नेत होतो, आमचा लंपी घरचा सुंदर होता.
बर बर.
पण ते अचानक झालं त्याच्यामुळे नेलं आम्ही.
नक्की करताना काय विषय झालेला, म्हणजे काय झालं?
नाही, नक्की काढायची म्हणजे नक्की आम्ही काढा ने नेत होतो ना तिथं झाडाखाली.
बर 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 बर.
त्याला धरून चार पाच सात आठ जण नेलं तरी ते ऐकत नव्हता, लाता बिता मारायचा.
अं, त्याचे व्हिडिओ पण बरेचसे तुमच्या ग्रुपला पडलेले आहेत.
हा व्हिडिओ सगळ्यांचा आहे.
अं, एक प्रकार दुःखद घटना आहे आणि अं, नक्कीच त्याची भरपाई होऊ शकत नाही असंच म्हणावं लागेल.
हो.
आणि बाबा म्हणाले तसं खरसुंडीतून जे शिवादादा आहेत ते नक्कीच तुम्हाला चांगलं एखादं वासरू देतील अशीच आशा करतो.
शिवा. हा.
अं, सरांची वगैरे काय प्रतिक्रिया होती का? सरांना सांगितलं का कसं काय?
सरांना माहितच सरांना माहित नव्हतं ना.
नानांच्या काय प्रतिक्रिया वगैरे? नव्हतं.
नाही, डायरेक्ट आम्ही असं झालं असं आम्हाला अचानक वाटलं नव्हतं काय होईल म्हणून, पण ते झालं.
बर.
त्याला आता काय पुढं कोण हे करू शकत नाही.
अं, बाबांकडे येतो मी. अं, बाबा, अं, ही घटना घडली मान्य आहे मला, पण अं, ही घटना होऊ नये म्हणून कशा पद्धतीने म्हणजे काळजी घेतली पाहिजे बैलगाडी मालकांनी असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे काय काय सांगाल? म्हणजे तुम्ही मगाशी आपलं बोलताना झालं की लहान वासरू असल्यावर म्हणजे सरासरी किती महिन्याचा असताना त्याला म्हणजे झोपला पाहिजे, किती महिन्याचा असताना असं तुम्हाला वाटतं?
हो, तरी पंधरा सोळा महिन्याचं पाहिजे.
पंधरा सोळा महिन्याचा वासरू झोपलं पाहिजे.
हम्म.
त्याआधी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे बैलगाडी मालकांनी?
त्याचं कसं असतं, त्याचं बालिशपणा असतो.
बर.
त्याला म्हणजे कसं की शहाणपण यायला पाहिजे आणि वासरू असं चालवून नंतर त्याला फेरा दिला पाहिजे.
म्हणजे सरळ इकडे तिकडे चालू चालवलं पाहिजे व्यवस्थित.
हा, त्याला ते साईडला जोचा झोला ही सं सांभाळता आला पाहिजे.
बर. अं, आता दणका गेलाय, अं, त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच अं, सदिच्छा करतो.
हो. शांतीला. हो.
आणि नक्कीच तुमच्या दावणीला एखादं अजून एक चांगलं अं,
शिवानं जसं पारख करून दिलं.
हा थोडा जीव तुमचा त्या वासरावर होता. सर्जा सुंदर पळायला तर जायचे साई वगैरे, परंतु हा कमीत कमी तुमचं नाही म्हटलं तर तुम्ही म्हटलं जेवायलाच फक्त मी घरी जातो, म्हणजे इतर वेळेस फक्त गोट्यावर असते, गोट्यावर झोपायला वगैरे तुम्हीच असताय.
हो. हो. गोट्यावर. हो.
तर काय म्हणजे एक प्रकारची अटॅचमेंट होती तुमची की बाबा एक
म्हणजे तो ह्या पोरासनी येऊन देत नव्हता, पण मी त्याला गोंजरायचो, ते परत मला धरून द्यायला लागलं, मी धुयाचो, परत एकदम मान माझ्या गळ्यात द्यायला लागला तो.
बर. म्हणजे एवढं जीव लावल्यामुळे म्हणजे आपण एखाद्यावर बर बर.
त्यांना बाकीच्याला नव्हता येऊन देत.
बाकीच्यांना म्हणजे तो दादा म्हटला जसं की नक्की पण काढून दिले नाही, नक्कीला पाच पाच सहा सहा माणसं लागायची तुम्हाला.
हा. हो, आणि तुम्ही गोंजारला की माझ्या मान गळ्यात द्यायचा पोटाखाली, आणि गोंजरायसाठी पहिला माझ्याकडे याचा काय टाकाय गेले.
हा, एवढा जीव होता. भविष्यामध्ये त्याच्याकडून भरपूर म्हणजे असं स्वप्न पाहिले असतील तुम्ही की बाबा
आता लय मोठे
आपला बैल अं, वासरू घडेल, हिंद केसरी होईल, काय सांगाल म्हणजे काय म्हणजे?
हो हो आता ती ती अपेक्षा बाळगलीच होती, पण शिवा शिवाकुंट आता अपेक्षा परत करायची आहे मला.
हं. शंभर टक्के ते तुम्हाला चांगला एखादं वासरू देतील हीच अं, आशा करूयात.
आशा करूया.
आणि नक्कीच तुम्ही घडवणार त्याला शंभर.
घडवणार घडवणार.
आणि मला वाटतं नवीन वासरू घ्याल, त्याचं पण नाव अं, हे जी आठवण म्हणून दणकाच ठेवा असंच सदिच्छा करतो.
दानका दानका
बाबा, अं, प्रेम लावतो आपण एखाद्या पाळीव जनावर असते, अं, मनापासून जपतो त्याला, म्हणजे ती एक वेगळीच भावना असते आपल्या मनामध्ये. काय म्हणजे काय सांगाल, अं, बैल अं, गाडी मालक म्हणजे जे अं, संभवतो त्यालाच माहिती की बाबा आपण समोरच्या जनावराला किती जीव लावतो, काय सांगाल त्याबद्दल?
ती वेगळीच असते. हा, ते बदल ते जे जे सांभाळतं त्यालाच माहीत असतं की आपण किती जीव लावला आहे.
नाना पण लय नाराज झाले असणार, कारण नानाचा पण जीव होताच म्हणावं लागेल शंभर टक्के.
जीव होता नानाचा बी होता की नानाला एवढंच होतं की सुंदरच्या आणि सर्जेच्या माघाऱ्या.
आपलं नाव करणारा एकमेव कोण म्हणजे आपला दणका आहे.
हो, आणि तेवढं स्वप्न होतं. आणि शिवाने बी सांगितलं होतं की नाना फक्त तुम्हाला ही वस्तू जी देतोय ते नाव करण्यासाठी देतोय. तर शिवा कुंट एवढीच मोठी अशी आहे.
नक्कीच अं, दावणीला एखादं चांगलं वासरू घडेल.